नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा सत्कार सौ धनश्री ताई विखे यांच्या हस्ते पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार येथे नुकताच संपन्न झाला. भारतीय जनता पक्षाने नुकत्याच जिल्ह्यातील भाजपा कार्यकारिणीच्या नव्याने निवड झालेल्या कार्यकर्त्यांचा पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार येथे सत्कार केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीसपदी नियुक्त केलेले संजय भाऊ कीर्तने यांचा सत्कार करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सुरेश केळगंद्रे सर, अशोक खरमाटे सर, महेश बोर्डे, मच्छिंद्र जायभाये, पिनू सर कीर्तने, प्रतिष्ठित व्यापारी रामनाथदादा खेडकर सह मुक्ताबाई खेडकर, ज्ञानेश्वर गायके, विजय कीर्तने, संकेत दादा कीर्तने, नितीन कीर्तने, खरवंडी कासार विविध सेवा सोसायटीचे माजी चेअरमन वामन तात्या कीर्तने, सचिन गायकवाड, जिल्हा अल्पसंख्याक आघाडीचे उपजिल्हाध्यक्ष रशीदभाई तांबोळी, राजेंद्र जगन्नाथ खेडकर, भारजवाडीचे युवा सरपंच माणिक बटुळे यावेळी उपस्थित होते. सध्या राज्यात निवडणुकीचे बिगुल वाजले असताना या निवडीने कार्यकर्त्यांना एक ऊर्जा मिळाली असल्याचे कार्यकर्त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24 साठी मी वृत्तनिवेदक सह अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी विजय शिवगजे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका.